पोवई नाक्यावर रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून तीन वाहनांना धडक दिल्याप्रकरणी ट्रक चालक सचिन विनायक भोसले याच्यावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत सातारा शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की पोवई नाका ते आर टी ऑफिसला जाणाऱ्या रस्त्यावर कॅफेच्या बाहेर पार्किंग केलेल्या वेरेना कार एम एच अकरा बी एच एकवीस सत्याऐंशी, मोटारसायकल क्रमांक एम एच अकरा पी सी पंचवीस पंच्याहत्तर व मोटारसायकल क्रमांक एम एच अकरा ऐंशी शहाऐंशी या तीन वाहनांना मिक्सर ट्रक क्रमांक एम एच अकरा डी डी सहासष्ट शून्य सहा वरील चालकाने अविचाराने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून वरील तीन वाहनांना धडक देऊन त्यांचे नुकसान केल्याप्रकरणी अमर बापूसाहेब जाधव यांनी शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यानंतर सचिन भोसले याच्यावर अपघात केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. त्याबाबत पोलीस हवालदार कारळे हे अधिक तपास करीत आहेत.